नमस्कार, कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कृष्णाच्या नैवेद्यासाठी आज आपण बनवूया पोह्याचे लाडू, सुदामाचे लाडू असेही म्हणतात त्याला. पोह्याच्या लाडूसाठी लागणारे साहित्य: पोह्याचं पीठ, ओलं खोबरं, 4 काजू, मनुके आणि गूळ. कढई तापत ठेवते. कढई तापत त्यात पीठ ओतलं पोह्याचं. मी आधीच पीठ करून घेतलं आहे भरपूर, म्हणून मी आधी पीठ, नाही तर पोहे पण भाजले तरी चालतील मिक्सरला लावले तर. पण मी पीठच बनवून घेतलं आहे डायरेक्ट. आणि आता ते चांगलं भाजून घेतलं. आता काजू, मनुके, खोबरं हे सगळं भाजून घेतलं आहे व्यवस्थित. आता मिक्सरला खोबरं लावून घेणार आणि काजू हे किसणीवर किसलेत. मिक्सरला लावलेलं खोबरं आता पिठामध्ये ओतते. आणि पीठ मी पाव किलो घेतलं होतं, त्याच्या अंदाजाने थोडं म्हणजे एक 150 ग्राम एवढा गूळ घेतला आहे. तो आता गूळ मी पिठामध्ये मिक्स करणार आणि मिक्सरला लावून घेणार. एक वाटीभर पीठ असेल तर अर्धे वाटी गूळ घ्यावा. वजन काटे काय सगळ्यांजवळच नसतात. हे आता मी मिक्सरला पीठ लावून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी वेलची पावडर घातली, थोडंसं जायफळ घातलं आहे किसून. आणि अशीच मूठ वळते काय बघत होते, पण नाही होते गरम करूनसुद्धा, म्हणून थोडं मी तूप घालते याच्यामध्ये. 4 चमचे तूप घेतलं आहे, पण तेही मला कमी पडलं. म्हणजे एक डाव आता मी जो पुढे दाखवणार आहे गरम करताना तेवढं सगळं, म्हणजे एक डाव तूप मी घातलं आहे. जो आपला डाळीचा डाव असतो, डाऊल, तेवढं मी म्हणजे 7-8 चमचे मी तूप घेतलं आहे, आपल्या पोहे खाण्याचा चमचा. आणि ते तूप गरम करून मी घातलं पिठामध्ये. आता हे दाखवताना मी 4च चमचे दाखवले आहेत, पण तेवढं नाही पुरलं, पुन्हा मला 4 चमचे गरम करून घ्यावं लागलं पीठ. अशा प्रकारे आता हे लाडू चांगले व्यवस्थित बांधून घेतले आणि बांधता बांधताच त्यातले 3-4 फस्त झाले, पण ह्या एवढ्या प्रमाणात पाव किलोच्या पिठामध्ये 18 लाडू झाले सगळे टोटल. पाव किलो पीठ, 150-125 ग्रॅम गूळ आणि थोडंसं खोबरं. खोबरं जास्त नाही टाकलं मी, 2 मुठी म्हणजे माझ्या मुठीत मावेल एवढं 2 मुठीच खोबरं टाकलं आहे. अशा प्रकारे लाडू वळून झालेले आहेत.
हे आता उद्या नैवेद्याला दाखवणार, पण नैवेद्य आधीच आमच्याकडे खाऊन झाला आहे सगळा. चालतं देवाला सगळं. यांनाही दाखवला, छान झालं आहे. कसले आहेत म्हणून विचारलं, मी सांगितले सुदामाचे लाडू. मला म्हणतात पोह्याचे. हो, आपले पोह्याचे लाडू. अशा रीतीने लाडू बांधून झालेत. रेसिपी आवडली तर नक्की इतरांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला भेटू पुन्हा लवकर. Bye bye.